नाव गेनबा सुपर्णा मोजे, प्राथमिक प्रशाला येरवडा, पुणे 6. आज मी तुम्हाला अतिशय छान गोष्टी सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे शिष्याची परीक्षा. प्राचीन काळी गुरुकुल पद्धती होत्या. तेव्हा आचार्यांकडे तीन शिष्य विद्याग्रहण करण्यासाठी आले होते. विद्याग्रहण करीत असताना आचार्यांच्या सहवासात आश्रमातील दिवस भराभर निघून गेले. शिक्षण पूर्ण झाल्यावर तिन्ही शिष्य गुरुदक्षिणा देण्यासाठी आचार्यांकडे गेले. गुरुदक्षिणा देण्यासाठी गेले. आचार्यांनी शिष्यांची परीक्षा घ्यायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी तिन्ही शिष्य परीक्षेला आले. इकडे आचार्यांनी परीक्षा घेण्यासाठी रस्त्यावर काटे पसरून ठेवले होते. आचार्यांनी शिष्यांना सांगितले, हा काटेरी मार्ग पार करून आश्रमाकडे प्रवेश करायचे. सर्वप्रथम पहिला शिष्य पायी चालत चालत आचार्यांकडे गेला. तेव्हा त्या शिष्याचे पाय पूर्ण रक्तबंबाळ झालेले होते. त्यानंतर दुसरा शिष्य पाऊल वाटेतील काटे बाजूला सारून आचार्यांकडे गेला. त्यानंतर तिसरा शिष्य हाती झाडू घेऊन रस्त्यावरले काटे साफ करून आचार्यांकडे गेला. धन्यवाद.